Aawaz Maharashtracha.
लाखो प्रकल्पग्रस्तांचे लोकनेते दिबा पाटील यांची नव्याण्णववी जयंती आणि आगरी कोळी युथ फाउंडेशनच्या बाराव्या वर्धापन दिन सोहळ्याचे कोपरखैरणे येथील शेतकरी समाज सभागृहात सोमवारी तेरा जानेवारी रोजी सायंकाळी आयोजन करण्यात आले होते. यावेळी नवी महापालिका कार्यक्षेत्रातील आगरी कोळी समाजातील दोन हजार तेवीस दोन हजार चोवीसमध्ये उच्च विद्याविभूषित doctor, engineer, architect, C A, वकील, M B A, P H D किंवा इतर विशेष अभ्यासक्रमात उच्च पदवी प्राप्त केलेल्या अडतीस गुणीजनांचा जाहीर सन्मान त्यानिमित्ताने करण्यात आला. सी ए पदवी प्राप्त भारवी भारत भगत, वाशीगाव, चिन्मय अशोक पाटील, गोठिवली, हिना राजकमल म्हात्रे, कोपरखैरणे, स्वप्नील संजय पाटील, निकिता दिलीप पाटील, तळवली, प्रतीक रवींद्र पाटील, वैद्यकीय क्षेत्रात doctor Pranjal Pravin Patil, Ghansoli, doctor Mohini Chandrashekhar Keni, Diva Koliwada, doctor Sanjana Ashok Naik, Diva Koliwada, doctor Mansi Mhatre, Nerul, I T क्षेत्रात विप्लव विजय मडवी, घणसोली, सोनाली दिलीप घरत, नेरूळ आणि शरयू महेंद्र सुतार, कोपरखैरणे यांच्यासह एकूण अडतीस उच्च शिक्षित विद्यार्थ्यांना राज्याचे वनमंत्री गणेश नाईक यांच्या हस्ते सन्मानित करण्यात आले. यावेळी प्रमुख अतिथी म्हणून आगरी कोळी मेडिकोजचे अध्यक्ष डॉक्टर दिनेश म्हात्रे, माजी सहाय्यक आयुक्त सुहास पाटील, महसूल विभागाचे माजी सहसचिव ॲडव्होकेट प्रदीप इंदुलकर, वरिष्ठ वास्तुविशारद Shivaji Patil, Indian E of आर्किटेक्टचे अध्यक्ष कौशल जेडिया, सिडको युनियनचे अध्यक्ष संजय पाटील यांच्यासह आयोजक आगरी कोळी युथ फाउंडेशनचे अध्यक्ष निलेश पाटील, उपाध्यक्ष रवी मडवी तसेच युथ फाउंडेशन टीम उपस्थित होते. तसेच शासनाचे प्रस्तावित आंतरराष्ट्रीय दर्जाचे घणसोली क्रीडा संकुल इतरत्र हलवले जाऊ नये आणि नवी मुंबई पालिकेच्या माध्यमातून त्याची निर्मिती व्हावी या लोकहितासाठी सुप्रीम कोर्टापर्यंत लढा देऊन जिंकून येणारे इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ आर्किटेक्टच्या नवी मुंबई ब्रांचच्या शिलेदारांचा नागरी सन्मान करण्यात आला. सलग चाळीस वर्ष दिबांच्या विचारांचा आणि संस्थांचा कार्यभार सांभाळणारे दिबांचे सहकारी जासई गावचे ग्रामस्थ रघुनाथ ठाकूर यांचा विशेष नागरी सन्मान करण्यात आला.
त्याचबरोबर कोळी आगरी युथ फाउंडेशनचा बारावा आपण दिलेला आपण या ठिकाणी प्रमुख अतिथी होता. आपल्या असे शैक्षणिक क्षेत्रामध्ये उल्लेखनीय कार्य केलेल्या, म्हणजे उल्लेखनीय हे केलेल्या अशा विद्यार्थ्यांचा पण आपण सन्मान केलेला आहे, काय सांगाल?
आता आपल्या नवी मुंबईतले ज्येष्ठ समाजसेवक निलेश पाटील यांच्या आगरी कोळी युथ फाउंडेशनच्या माध्यमातून स्वर्गीय दिबा पाटील यांची नव्याण्णववी जयंती साजरी करण्यात आली. की फक्त काय त्या ठिकाणी दिबा पाटलाची आठवण नुसती काढली नाही, तर दिबा पाटलांना जे अभिप्रेत होतं की समाजातल्या प्रत्येक घटकाला प्रोत्साहित करणं, त्यांच्यामध्ये असलेल्या गुणाला वाट मोकळी करून देणं, निलेश पाटलांनी त्या सर्व गुणीजनांचा सन्मान केला आणि एक प्रकारे दिबा पाटलांच्या कार्याला वाहून घेतलेल्या लोकांना प्रोत्साहित केलं. एकूणच भविष्यकाल हा कठीण वाटत असला तर जे नकारात्मक भावनेतून जगतात त्या लोकांना त्याच्यात यश मिळत नाही. मी प्रवास करेन, मी जिंकेन, मी यश संपादन करेन आणि त्या गोष्टीचा गोड शेवट करेन. गोड शेवट काय असा आत्मविश्वास ठेवला तर तुम्हाला त्या यश मिळतं. हे दिबा पाटलाच्या जीवनामधून आपण शिकलेलो आहोत. आता निलेश पाटीलसुद्धा त्याच भावनेतून काम करतात, अन्य सर्वच कार्यकर्ते करतात, त्या सर्वांना माझ्या हार्दिक शुभेच्छा.
दादा, तुम्ही वनमंत्री आहात. आज बघायला गेलं तर नॅशनल हायवे होत आहेत, परंतु त्यावेळेला वृक्षतोड केलेली आहे, तर वृक्ष लागवड त्या व्हावी यासाठी सुद्धा तुमचा काय
हे बघा, सामाजिक वनीकरण हा जो भाग आहे, फॉरेस्ट फार मोठे आहे. महाराष्ट्राच्या जमिनीच्या वीस टक्के जागा फॉरेस्टकडे आहे. आता मँग्रोव्ह म्हणजे गुजरातपासून तर गोव्यापर्यंत हा मोठा पट्टा, ज्याला आपण खोट म्हणतो, कांदलवन म्हणतो, असाला मँग्रोव्ह, या सर्व परिसरामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये काम करण्यासारखं आहे आणि ते आपण करू.
कॅमेरामन अक्षय तांडेलसह रिपोर्टर नरेश पाटील नागावकर आणि पल्लवी पाटील, Aawaz Maharashtracha, कोपरखैरणे, नवी मुंबई.
नवी मुंबई, ठाणे आणि रायगड परिसरातील ताज्या घडामोडी, समस्या, विविध क्षेत्राशी संबंधित बातम्या पाहण्यासाठी Aawaz Maharashtracha या वेब न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.